GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर येत आहे. या तीन मागण्यासंदर्भात अतिशय मोठी अपडेट समोर येत असून कोणत्या ते तीन मागण्या आहेत आणि या संदर्भात कोणती ती बातमी आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या या तीन मागण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर येत आहे. याच्यामधली महत्त्वपूर्ण पहिली मागणी म्हणजेच अर्थात महागाई भत्ता. राज्य शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार चोवीसचा केंद्र सरकारप्रमाणे तीन टक्के डी ए वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडून राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडं मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. याच्यावर निर्णय होणं अपेक्षित आहे. दुसरी महत्त्वपूर्ण मा-, मागणी म्हणजे सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी वित्त विभागाकडून गठीत करण्यात आलेल्या समितीचं कामकाज पूर्ण झालेलं असून सदर वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालास राज्य शासनाकडून येत्या अर्थसंकल्पात मंजुरी दिली जाण्याची शक्यता आहे. आणि तिसरी महत्त्वपूर्ण बातमी म्हणजेच अर्थात आठवा वेतन आयोग. केंद्र सरकारनं आठवा वेतन आयोग लागू केल्यानंतर केंद्र सरकारच्या आठव्या वेतन आयोगाचा अभ्यास करून राज्य कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्यात येईल. म्हणजेच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीसमध्ये आठवा वेतन आयोग लागू होईल, तर राज्य कर्मचाऱ्यांना सन दोन हजार एकोणतीसपर्यंत आठवा वेतन आयोग लागू केला जाईल. अशा महत्त्वपूर्ण अशा तीन अपडेट समोर येत आहेत. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.